नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर. आजच्या या लेक्चरमध्ये काल आपण मॅथमॅटिक्सचा पार्ट या ठिकाणी पाहिला, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इंडियन पॉलिटी हा सब्जेक्ट या ठिकाणी बघणार आहेत. इंडियन पॉलिटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे ज्याच्यावर हमखास क्वेश्चन आपल्याला विविध एक्झाम्समध्ये पाहायला मिळतो, जसं की एम पी एस सी आहे, पोलीस भरती आहे, ओके, तर किंवा झेड पी आहे, याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली क्वेश्चन्स ह्याच्यावर बघायला मिळतात. Even C G L S S C असेल, ज्या काही एक्झाम कंडक्ट करतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हमखास याच्यावर क्वेश्चन मिळतात. T C S I B P एसच्या ज्या काही खूप साऱ्या एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये हमखास तुम्हाला प्रत्येक शिफ्टला हा क्वेश्चन बघायला मिळतात. काय आहे तर याच्यामध्ये आपल्याला क घटनेच्या काय म्हणलं, घटनेच्या राज्यघटनेच्या काही टाईमपास न करता आपण डायरेक्ट लेक्चरला सुरुवात करूयात. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतोय की आप चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण डेली तुम्हाला अशाच अपडेट मिळणार आहेत विदाऊट एनी डिले. ओके, चला भाग तीनमध्ये राज्यघटनेच्या भाग तीनमध्ये कलम बारा ते पस्तीस मध्ये काय आहे, फंडामेंटल राईट्स काय आहेत नमूद आहेत. भाग तीनमध्ये कलम बारा ते पस्तीसमध्ये फंडामेंटल राईट्स आहेत. ओके, तर त्याच्यामध्ये बघा मी हे का करतोय असं, कारण जर आपण खूप सारं बोलत बसलो तर त्याच्यामध्ये खूप सारा वेळ जाईल आणि तुम्हाला रिव्हिजनसाठी कमी टाईम मिळेल. त्याच्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त रिव्हिजन कशी होईल हे मी या ठिकाणी बघतोय. तुम्हीसुद्धा त्याच्यासाठी प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला आउटपुट एकदम चांगल्या प्रकारे मिळेल. चला तर मग समानतेचा हक्क पहिला सांगितला आहे, राईट टू इक्वॅलिटी. ओके, चौदा ते अठरामध्ये तुम्हाला हे बघायला मिळतं. कलम चौदा ते अठरा समानतेचा हक्क, राईट टू इक्वॅलिटी. कलम चौदामध्ये काय सांगितलं, कायद्यापुढे सर्व समान, कायद्यापुढे सर्व समान, इक्वॅलिटी बिफोर लॉ. काय इक्वॅलिटी बिफोर लॉ, कायद्यापुढे सर्व काय आहेत, समान आहेत, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, लक्षात घ्या. कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान याच्यावर आधारित भेदभावावर काय आहे, बंदी आहे. तुम्ही असा भेदभाव करू शकत नाही, कलम पंधरा सांगतं. कलम चौदा काय सांगतं, कायद्यापुढे सर्व समान. कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान याच्यावर आधारित काय आहे, भेदभावावर बंदी आहे. कलम सोळा काय सांगतं, सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये संधीची समानता. सार्वजनिक ज्या नोकऱ्या आहेत, ओके, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा पोस्ट बघतो आपण, यू पी एस सी आहे किंवा रेल्वे आहे, याच्यामध्ये तुम्हाला संधीची समानता आहे. ते कशानुसार आहे, कलम सोळानुसार. कलम सतरा काय सांगतं, अस्पृश्यतेचा अंत, अस्पृश्यतेचा अंत, अबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी, ज्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप सारं काम केलेलं आहे. आता बघा कलम सतरामध्ये अस्पृश्यतेचा अंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर कलम अठरा किताबे, पदकांचे उच्चाटन. बरेच जण स्वतःला पहिल्या काळामध्ये उमराव, सरदार असे पदव्या लावत होते, तर त्या ठिका या ठिकाणी तुम्ही लावू शकत नाही कलम अठरानुसार. कलम चौदा कायद्यापुढे सर्व समान. कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान आधारित भेदभावावर काय आहे, मर बंदी आहे. कलम सोळा सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये संधीची समानता आहे. कलम सतरा अस्पृश्यतेचा अंत, अबोल कलम सतरा अस्पृश्यतेचा अंत. तर अठरा किताब आणि पदकांचे उच्चाटन. चला सगळ्यांना लक्षात आलं असेल. आणि शुअर शॉर्ट क्वेश्चन असतात बघा, डायरेक्टली याच्यामध्ये असं काही रॉकेट सायन्स नाही आहे. डायरेक्टली तुम्हाला कलम दिले जातात आणि त्याचे हे दिले जातात, किंवा तुम्ही त्याचं डिस्क्रिप्शन दिलं जातं आणि तुम्हाला कलम कोणता आहे ते ओळखायचं असतं ऑप्शनमध्ये. चला तर मग नेक्स्ट बघूया स्वातंत्र्याचा हक्क, फ्रीडम, राईट टू फ्रीडम, म्हणजेच कलम एकोणीस ते बावीसमध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. कलम एकोणीस काय सांगतं, चला बघूयात मग जास्त वेळ न घालवता. बोलण्याचा, अभिव्यक्तीचा, संघटना स्थापन करण्याचा, एखाद्या ठिकाणी बोलण्याचा किंवा एखादा अभिव्यक्त होण्याचा, एखादं मत व्यक्त करण्याचा, संघटना स्थापन करण्याचा, तुम्हाला एखादे चार लोकांचा ग्रुप करून संघटना स्थापन करू शकता. शांततेने जमण्याचा किंवा देशभर फिरण्याचा किंवा व्यवसाय व्यापार करण्याचा काय, तुम्ही कुठेही व्यापार करू शकता, कोणत्याही स्टेटमध्ये व्यापार करू शकता. हे कशात सांगितलं? कलम एकोणीसमध्ये. काही कुठेही तुम्ही काय करू शकता, बोलू शकता. ओके, पण असं नाही की तुम्ही कुठेही बोलायचं आहे. तुम्ही जर राष्ट्राच्या अगेन्स्ट बोलत असाल किंवा देशद्रोही भाषणे करत असाल तर त्याच्यावर काय करू शकतं सरकार, आक्षेप घेऊ शकतं. कलम एकोणीस. कलम वीस, गुन्हेगारी प्रकरणात संरक्षण, protection in respect to conviction for offence. Okay, कलम एकवीस, जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क, right to life or personal liberty liberty okay sorry. कलम एकवीस ए, प्राथमिक शिक्षणाचा हक्क या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. राईट टू एज्युकेशन सहा ते चौदा वर्षांपर्यंत मुलांसाठी, जे लहान सहा ते चौदा वर्षापर्यंतचे मुलं आहेत त्यांना कलम एकवीस एनुसार प्राथमिक शिक्षणाचा हक्क आहे, तो त्यांचा हक्क आहे, तुम्ही त्यापासून त्यांना वंचित करू शकत नाही. ओके, कलम बावीस, अटक आणि नजर नजरकैद संबंधित संरक्षण हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. काय काय बघितलं आपण? कलम चौदा, कायद्यापुढे सर्व समान. कलम पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान आधारित भेदभावावर बंदी. कलम प सोळा, सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये संधीची समानता. कलम सतरा, अस्पृश्यतेचा अंत. कलम अठरा, किताब पदकांचे उच्चाटन. कलम एकोणीस, बोलण्याच्या अभिव्यक्तीचा, संघटना स्थापन करण्याचा, शांततेने जमण्याचा, देशभर फिरण्याचा आणि व्यवसाय व व्यापार करण्याचा हक्क. कलम वीस, गुन्हेगारी प्रकरणात संरक्षण. कलम एकवीस, जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. कलम एकवीस ए, प्राथमिक शिक्षणाचा हक्क सहा ते चौदा वर्षापर्यंत मुलांसाठी. कलम बावीस, अटक व नजरकैद संबंधित संरक्षण. तीन, शोषण विरोधी हक्क किंवा राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन, कलम तेवीस ते चोवीस. कलम तेवीस काय सांगतं? जबरदस्तीची कामे व मानव तस्करीची बंदी. कलम तेवीस, जबरदस्तीची कामे, मानव तस्करीवर बंदी. कलम चोवीस, चो चौदा वर्षाखालील मुलांना धोकादायक कामाला ठेवण्यास बंदी. बऱ्याच ठिकाणी असं दिसेल बघा तुम्हाला, खाण असेल, खाणकाम असेल, कोळसा उद्योग असेल, याच्या ठिकाणी लहान मुलांना काय असते, बंदी असते. ओके, जिथं जीवाला धोका आहे त्या ठिकाणी लहान मुलांना चौदा ते वर्षाखालील मुलांना धोकादायक कामात न ठेवण्यासाठी ते काय करतात, प्रेरित करतात. कलम चोवीस, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, right to freedom of religion, twenty कलम ट्वेंटी फाईव्ह ते ट्वेंटी एट. कलम ट्वेंटी फाईव्ह धर्माचे स्वातंत्र्य. कलम ट्वेंटी सिक्स धार्मिक स्वातंत्र्य संस्थांची स्वायत्तता. कलम सत्तावीस धर्मप्रचारासाठी कर लावण्यावर बंदी. कलम सत्तावीस धर्मप्रचारासाठी कर लावण्यावर बंदी. कलम अठ्ठावीस शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणाबाबत स्वातंत्र्य. कलम पंचवीस धर्माचे स्वातंत्र्य. कलम सव्वीस धार्मिक स्वातंत्र्य संस्थांची स्वायत्तता. कलम सत्तावीस धर्मप्रचारासाठी कर लावण्यावर बंदी. कलम अठ्ठावीस शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणाबाबत स्वातंत्र्य.
सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस तीस. कलम एकोणतीस काय सांगतं तर भाषिक सांस्कृतिक गटांचे संरक्षण. कलम तीस अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापण्याचा किंवा चालवण्याचा हक्क. मायनॉरिटी कम्युनिटी त्यांच्या संस्था किंवा शैक्षणिक संस्था स्थापन करू शकतात. संवैधानिक उपायांचा हक्क, राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज, हे अगदी महत् महत्त्वाचं आहे. याच्यावर क्वेश्चन हमखास विचारला जातो. हे आहे कलम बत्तीस. कोणतेही मूलभूत हक्काचा भंग झाला असेल तर त्यासाठी सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात आपण काय करू शकतो? दाद मागू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी कलम बत्तीसला राज्यघटनेचा हृदय किंवा आत्मा असे म्हटले आहे. कलम बत्तीस राज्यघटनेचा हृदय किंवा आत्मा. कलम बत्तीस राज्यघटनेचा हृदय किंवा आत्मा. आपत्कालीन स्थितीत काही मूलभूत अधिकार तात्पुरते स्थगित होऊ शकतात, परंतु कलम वीस आणि एकवीसचे अधिकार अशा वेळीही स्थगित करता येत नाहीत. कलम एकवीस आणि वीस आणि एकवीस काय सांगितलं तर कलम वीस गुन्हेगारी प्रकरणात संरक्षण आणि कलम एकवीस जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क.